मंडळी, 5 राशींवर gurukripa होणार आहे म्हणजे काय माहिती आहे? अहो, तुमच्या शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रासातून तुम्हाला आता सुटका मिळणार आहे. कारण gurukripa जेव्हा जेव्हा होते तेव्हा तेव्हा मनुष्याची सगळ्या त्रासातून सुटका होते आणि अशी gurukripa 5 राशींवर होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, त्या 5 राशी कोणत्या आहेत? त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न, gurukripa होणार आहे म्हणजे असं अचानक वेगळं नवीन काय घडणार आहे? सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात आधी आम्हाला मुद्द्याचं सांगा, बाकीची बडबड करू नका, की त्या 5 राशी कोणत्या आहेत. त्या 5 राशींमध्ये सगळ्यात पहिली रास असणार आहे वृषभ रास, दुसरी रास आहे मिथुन रास, तिसरी रास आहे कन्या रास, चौथी रास आहे तूळ रास आणि पाचवी रास असणार आहे. पाचवी रास सांगण्याआधी जर तुमची रास या 5 राशींच्या यादीमध्ये नसेल तर व्हिडिओ सोडून जाऊ नका, कारण 14 मेला जी महत्त्वाची घटना घडणार आहे ते म्हणजे 1 वर्षाने गुरुग्रहाचा प्रवेश मिथुन राशीमध्ये होणार आहे, गुरुग्रहाचं गोचर होणार आहे. ही महत्त्वाची घटना, महत्त्वाचा ग्रह बदल या मे महिन्यामध्ये जो होणार आहे त्याचा सगळ्याच राशींवर चांगला वाईट परिणाम होणार आहे. आता मी 4 राशी सांगितल्या, त्यातली पाचवी रास मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानंतर सगळ्याच राशींवर कशा प्रकारचा परिणाम होणार आहे, प्रत्येकच राशीला काहीतरी लाभ होणार आहे आणि प्रत्येक राशीचा काहीतरी तोटा सुद्धा होणार आहे, त्या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत. तेव्हा पाचवी रास जी लाभ होणारी असणार आहे ती असणार आहे धनुरास. आता बघूया मेष ते मीनपर्यंत 12ही राशींवर नक्की या गुरुग्रहाचा प्रभाव कसा होणार आहे, कोणाला लाभ होणार आहे, कोणाला तोटा होणार आहे, सविस्तर. सगळ्यात आधी बोलूया मेष राशीबद्दल. मेष राशीच्या लोकांना गुरुग्रहाकडनं जो लाभ होणार आहे तो नवीन संधीच्या स्वरूपामध्ये असणार आहे. मेष राशीच्या लोकांचा वैयक्तिक विकास या काळात होताना दिसणार आहे, त्याचबरोबर त्यांच्या आत्मविश्वासात सुद्धा वाढ होणार आहे. मेष राशीच्या लोकांनी सावधगिरी बाळगायची आहे ती कोणत्या गोष्टीत ते आता बघूया. निर्णय घेताना विचारपूर्वक घ्यायचा आहे. कुठलाही निर्णय घेताना अजिबात घाई करायची नाहीये. हे 1 वर्ष तरी निदान म्हणजे पुढच्या मेपर्यंत तरी कुठलाही निर्णय 10 वेळा विचार करून घ्यायचा आहे. आता वळूया वृषभ राशीकडे. वृषभ राशीला विशेष लाभ होणार आहे असं म्हटलंय, तर तो लाभ कशा प्रकारचा असणार आहे ते आता बघूया. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ अचानक आर्थिक लाभ मिळवून देणारा ठरू शकतो. आर्थिक परिस्थिती गुरुग्रह तुमची मजबूत करणार आहे. पैसे गुंतवणुकीसाठी ही योग्य वेळ असणार आहे. प्रेमसंबंधांमध्ये सुद्धा स्थिरता येईल. विवाहित जोडप्यांमध्ये प्रेम वाढेल. सगळ्यात महत्त्वाचं, गुरुकृपेने तुमची इच्छापूर्ती होऊ शकते. असा हा काळ वृषभ राशीसाठी असणार आहे. मिथुन रास, जीवनात चांगले परिणाम मिथुन राशीला आता दिसतील. कल अध्यात्माकडे वाढेल. धार्मिक गोष्टींमध्ये सक्रियपणे तुम्ही सहभाग घ्याल. गुरु महाराज तुमच्याच राशीत येत आहेत, त्यामुळे आर्थिक परिस्थिती सुद्धा तुमची चांगली राहू शकेल. बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या आर्थिक संकटातून तुम्हाला दिलासा मिळू शकेल.
प्रवासात अनेक योगायोग घडून येताना दिसतील. आनंददायी घटना मिथुन राशीसाठी गुरुकृपेने घडू शकतात. आता बोलूया कर्क राशीबद्दल. कर्क राशीच्या लोकांची आध्यात्मिक प्रगती होईल. परदेश प्रवासाची संधी कर्क राशीच्या लोकांना या काळात येऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही स्वतःमध्ये जरा डोकावून बघण्याची गरज असेल. म्हणजेच काय, तर अंतर्मुखतेमध्ये वाढ होईल. तुम्हाला काय हवंय, नक्की आयुष्यात तुम्हाला काय करायचंय, या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याचा हा काळ असणार आहे. कर्क राशीच्या लोकांनी सावधगिरी बाळगायची आहे ती म्हणजे खर्चाच्या बाबतीत. खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल आणि आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. सिंहरास. सिंह राशीच्या लोकांना सुद्धा गुरु महाराज आर्थिक लाभ करून देतील. समाजामध्ये तुमच्या ओळखी वाढतील, मित्रांशी संबंध अधिक दृढ होतील. सावधगिरी बाळगायची आहे ती म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक टाळायचा आहे आणि व्यावसायिक निर्णय विचारपूर्वक घ्यायचे आहेत. आता गुरुग्रहाच्या या गोचराचा लाभ होणारी आणखीन एक रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीला गुरु महाराजांचं हे गोचर सकारात्मक ठरणार आहे. चांगले दिवस आता सुरू होत आहेत असं म्हणायला हरकत नाही. कामात आणि व्यवसायात विशेष प्रगती बघायला मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचे योग आहेत. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. व्यवसायात सुद्धा नफा होऊ शकतो. बेरोजगारांसाठी नोकरीच्या चांगल्या संधी येऊ शकतात. वाहन किंवा मालमत्ता खरेदीचे योग सुद्धा आहेत. कन्या राशीसाठी गुरु महाराजांचं गोचर वेगवेगळ्या प्रकारे लाभ देणारं ठरणार आहे. पण त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट संवाद ठेवावा लागेल आणि तुमच्यावर असलेल्या जबाबदाऱ्या नीट पार पाडाव्या लागतील, अन्यथा त्रास होऊ शकतो. आता वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीला सुद्धा गुरु महाराजांच्या कृपेचा अनुभव येईल. कसा अनुभव येईल? भाग्याची साथ मिळू शकेल. काही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात तुम्ही सहभागी व्हाल. सहलीला जाण्याचे योग येतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना हा काळ अनुकूल असेल. gurukripa होईल. मालमत्तेतून सुद्धा नफा मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक वाद जे काही चालू होते ते सुद्धा आता मिटतील किंवा त्यातून मार्ग निघतील. पैसे वाचवण्यात तूळ राशीची लोक यशस्वी होतील. जीवनशैलीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतील. आता वळणार आहोत पुढच्या राशीकडे, जी आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीला सुद्धा लाभ तर होणार आहे. आर्थिक व्यवस्थापन, मानसिक बळकटी या सगळ्या गोष्टींवर लाभ पाहायला मिळेल, पण त्याचबरोबर आध्यात्मिक दृष्टिकोन सुद्धा मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं, जरी तुम्हाला आर्थिक लाभ होणार असले तरी खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल आणि भावनिक संतुलन राखावं लागेल. भावनेच्या भरात, रागात, निराशेत कुठलेही निर्णय घेऊ नका, ते तुमचं नुकसान करणारे ठरतील. तुमच्या घरातल्या ज्येष्ठांचा सल्ला योग्य त्यावेळी योग्य त्या ठिकाणी तुमच्यासाठी नक्कीच लाभदायक ठरेल, तो घ्या. आता वळणार आहोत पुढच्या राशीकडे, जी आहे धनुरास. धनुराशीचा स्वामीच गुरु महाराज आहेत आणि गुरु महाराजांचं हे राशीगोचर धनुराशीच्या लोकांसाठी लाभ देणारं ठरणार आहे. कशा प्रकारचा लाभ होईल? दीर्घकाळापासून सुरू असलेल्या समस्या आता संपुष्टात येऊ शकतात. त्याचबरोबर कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल, शांततेचं वातावरण असेल. सदस्यांमध्ये सुरू असलेला जो दुरावा होता किंवा जो काही वाद होता तो आता मिटताना दिसेल.
सासरच्या लोकांकडून सुद्धा धनुराशीच्या लोकांना लाभ मिळण्याची शक्यता आहे. शुभ कार्यामध्ये तुम्ही सहभागी व्हाल, त्यातून मनशांती मिळेल. आर्थिक परिस्थिती चांगली राहू शकेल. उत्पन्नाचे अनेक चांगले स्रोत तुमच्यासमोर उघडू शकतात. आता वळणार आहोत पुढच्या राशीकडे, जी आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांना कशा प्रकारचा लाभ होणार आहे ते आता बघूया. मकर राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी यश, आरोग्यात सुधारणा आणि दैनंदिन जीवनात स्थिरता बघायला मिळेल. पण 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 मकर राशीच्या लोकांनी आरोग्याची मात्र काळजी घ्यायची आहे आणि कामाच्या ओझ्याखाली स्वतःला दबू जाऊ द्यायचं नाहीये. जितकं काम तुम्हाला करता येईल तेवढंच करायचं आहे. कामाबरोबरच कुटुंबाला, स्वतःच्या वेळाला सुद्धा महत्त्व द्यायचं आहे. कुंभ राशीसाठी हा काळ आर्थिक लाभ देणारा तर ठरेल, पण सर्जनशीलता वाढवणारा ठरेल. काहीतरी नवीन कल्पना तुम्हाला सुचतील, तुमच्याकडनं काहीतरी नवीन घडेल. पण भावनांवर नियंत्रण तुम्हाला ठेवावं लागेल आणि खर्चावरही नियंत्रण ठेवावं लागेल. आता वळणार आहोत मीन राशीकडे. मीन राशीच्या लोकांचा स्वामीसुद्धा गुरु महाराज आहेत आणि गुरु महाराजांचं हे गोचर तुमच्या सुखसोयींमध्ये वाढ करणारं ठरू शकतं. साडेसातीच्या या काळामध्ये मीन राशीसाठी गुरु महाराजांचं गोचर एक थंड वाऱ्याची झुळूक ठरू शकतं. आदर आणि प्रतिष्ठा मिळवून देणारं ठरेल. तसंच कौटुंबिक जीवनातही आनंद राहील, नात्यात गोडवा वाढेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा काळ प्रगतीचा असेल. नोकरीत नवीन प्रकल्प उपलब्ध होतील. व्यावसायिकांना चांगला नफा मिळू शकतो. वडिलोपार्जित मालमत्तेतूनही लाभ मिळण्याची शक्यता आहे. अशा अनेक चांगल्या घटना मीन राशीसाठी गुरु महाराजांच्या कृपेने घडू शकतात.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.